तुपकरांच्या प्रचाराचे बॅनर अज्ञातांनी फाडले, विरोधकांना पराभवाची चाहूल लागल्याने केले कृत्य. रविकांत तुपकर. शेतकरी नेते तथा बुलढाणा लोकसभेचे अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांच्या प्रचाराचे बॅनर अज्ञातांनी फाडून टाकले आहेत. येळगाव टोलनाक्याजवळील पुलावर तुपकर यांच्या प्रचाराचे बॅनर लावण्यात आले होते. ते कुणीतरी अज्ञात लोकांनी फाडले आहेत. दरम्यान यामुळे शेतकरी आणि रविकांत तुपकर समर्थकांकडून रोष व्यक्त करण्यात येतोय. स्वतः रविकांत तुपकर यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली असून विरोधकांना त्यांच्या पराभवाची चाहूल लागली असल्याने विरोधकांनीच हे कृत्य घडवून आणल्याचा आरोप केला आहे. तुपकर यांना मतदारसंघात भरभक्कम पाठिंबा मिळत असून गावोगावी होणाऱ्या त्यांच्या सभांना रेकॉर्ड ब्रेक गर्दी होताना दिसते.